काहीतरी चालू हा, चला. आता निरा काढली जाता बघा मस्तपैकी.
मर्यादिचा गावच्या पाहुण्याही रवळनाथाचे जे भावय होते.
मर्यादेच्या बाहेर. हा.
आणि
पदराचे निरो पण बघा मस्त.
मालवणी काय माझा एवढा चांगला नाही.
सुवासिनी जेवढे येणार म्हणजे नवीन औषध बनत. आणि बघा मंडळी कसं एवढं लांब लचक पदर. इकडे बघा भातावरती म्हणजे भाताच्या जे सत्व जे आहे त्याच्यावरती ती विराजमान होता. त्याच्या डोक्यावर बघा मायाचं पदर आसानस्त झाल्यानंतर तर एक त्याच्यात तवसाचा फुला, तवस तिळाच्या फुलांची गौरी सजून ठेवल्याने नैवेद्य झालो. आणि पूर्वज जे गेलेत त्यांका वाडी गौरीजवळ निघाला. तर ह्यो बघा नैवेद्य काढल्या ना आईन. नमस्कार मंडळी, सुप्रभात, गुड मॉर्निंग. गौरी पूजनच्या दिवशी तुमचा पुन्हा एकदा स्वागत हा नवीन व्हिडिओत. तर चाललंय आता मांडावर चढलंय. आता गौरीक साडी वगैरे नेसूचो कार्यक्रम चालू झालो का माहीत नाही, बघतोय. परीक घेऊन जात नाही. परी जा बघा आता परी देवश्री आता काका बरोबर मुंबईवरनं आता पोचतील आता एक 15-20 मिनटात, अर्धा तास पकडा. तर परी थांबला आणि असा पण नंतरच जाणार गौरीकडे वौस वगैरे घेऊन. तर आता जेवणाची तयारी चालू आहे आईची. बाबा आपले थोडे मदत करूक लागले आहेत. मांडावर बघते जाऊन कसं काय कार्यक्रम हा तो. त्याच्यानंतर पुन्हा मग घराकडे येणार जरा मदत करूक. आणि मग काय नैवेद्य वगैरे झालो अकडेच पुन्हा सगळे येणार मांडावर. मग वंश विवश झाले लय वाजतात. बघूया आज लवकर हो गया अशी सगळ्यांचीच इच्छा. किती वाजतात माहीत नाही, नवीन औषध आणि मग आरती वगैरे करूक वेळ लागता. आव्हान काल गौरी आव्हान झालं होतं, काल गेलो ना तकडे पुन्हा तर त्या घराकडे मी आमच्या मांडावर मांडाच्या घराकडे चाललंय. तर चला बघूया. बघ आता पोचतोय. तर काहीतरी चालू हा, चला. मंडळी ह्या बघा गौरीक नेसवणं चालू हा. ब्लाऊज घातले ना आता. गौरीचं शृंगार करू तो चालू हा. बांगड्या बिंगड्या दागिने घातले नाही.
लय भारी.
इकडे बघा.
ऑटोमॅटिक बोलची.
माळ तयार करतो आमचे विनोद राणे शेठ, पवईचे डॉन आणि सुधाकर राणे जोगेश्वरीचे. जोगेश्वरीचे कोण हो तुम्ही दादा? मंडळी, ही बघा आता तिळाच्या फुलांची माळ हा गौरीसाठी. ही पहिल्यापासून चालत इलेली पारंपरिक पद्धत आणि परंपरा अशी चालू आहे कित्येक वर्ष. तर त्याकडे गौरी नेसवणं पण चालू आहे. आता साडी नेसवतील.
अजून एकदा अजून एकदा
मंडळी, आता निरा काढली जाता बघा मस्तपैकी. आमच्या दीपा मॅडम सगळ्यामध्ये हुशार. काल फुगड्यो घातल्या,
आज रात्री पण फुगड्या बनवल्या.
आज पण फुगडं घालणार आता गौरीच्या मांडावर. तत्पूर्वी आता ही बघा साडी नेसवणं चालू आहे. तर आता आमची ही आमच्या ह्या मांडावरची मंडळी ना बरेच वर्षापासून ही पारंपरिक म्हणा किंवा परंपरा ही चालत इलेली आहे, बरीच वर्ष झाली. तर आमच्याकडे आता तुम्ही बघितलंच असाल मागे आमचे एक प्रसिद्ध आमच्या वाडीतले रवी नाना, तर त्यांका विचारूया ह्या गौरीचा आमच्या ह्या पर्टिक्युलर आमच्या ह्या राण्यांचे तीन मांड, तर ह्यो आमच्या आवाडातलो मांड जो हा तर ते जेवढी घरं आहेत 8, 10, 12 जेवढी असतील तर त्यांच्याकडून आपण जरा माहिती घेऊया. नाना नमस्कार.
नमस्कार.
बरं आहे ना?
हो बरं.
आता आपल्या ह्या मांडावरचं जरा तुम्ही काय माहिती देऊ शकतास?
कुठल्या?
हे आपल्या गौरीच्या मांडावरचं म्हणजे किती वर्ष झाली किंवा वर्षा तरी माहिती नसली आता बऱ्याच वर्षापासून असताला, परंतु काय परंपरा आणि पारंपरिक
आमचे परंपरा आम्हाला माहीतच नाही, पहिल्यापासूनच चालत आलेली आहे.
बरोबर.
आजचा विषय नाही, एका दिवसाचा नाही, पूर्व परंपरा
म्हणजे हां बरोबर. कित्येक वर्षापासून.
कित्येक वर्षापासून आमचे आजोबा पंजोबा हे करीतच केले, या पद्धतीत चालत आहे.
तर बरोबर.
तर आपल्या ह्या घरात म्हणजे बरीच वर्षापासून म्हणजे असं आपण मोजू शकत नाही.
नाही नाही, आमच्या मर्यादिचा गावच्या पाहुण्याही रवळनाथाचे जे भावय होते आणि भावयचे जी प्रसाद होतो तो ह्या गौरीला हाणलेला आहे.
मर्यादेच्या बाहेर. हा हा बरोबर.
आणि ह्या प्रसादावरही सगळं कार्यक्रम होणार.
हा
4 वाजले तरी माणूस भूक लागणार नाही.
बरोबर ना, आपले दरवर्षी 4 4:30 होतो.
का? कारण तिची कृपा आहे, तशी पावर आहे त्या प्रसादामध्ये, पावर आहे.
बरोबर.
सगळ्या माणसांना सारवून घेण्याचं काम करणार ती.
हा
तिचो आशीर्वादाची कळकळ आहे तिला.
बरोबर. म्हणजे सगळ्यांचे नवस नवस झाल्याशिवाय किंवा आरती संपन्न झाल्याशिवाय भूक लागतच नाही.
लागतच नाही, कारण भूक तर ताण म्हणजे समाधानच वाटतं.
हा, त्याच्यानंतर जाऊन जेवतात.
हा आशीर्वादाचा विषय आहे गौरी.
बरोबर. हम्म. मंडळी आता हे बघा पदर काढल्याने, हा
खाली सोड.
पदराचे निरूपण बघा मस्त काढल्याने आणि काठ बघा कसं दिसता, ब्लाऊजला एकदम मॅच झाला. तर पदर बघा मंडळी एकदम मोठं काढूचो लागता, तर काय कारण हा तर आपण विचारूया. दीपा, हे पदर कशासाठी म्हणजे मोठं कशाक काढतात एवढं लांब लचक?
हा, आता मालवणी काय माझा एवढा चांगला नाही, मंडळी माफ करा.
हा, तू शुद्ध बोल, चालत मंडळी का शुद्ध कळतं
हा, मी शुद्ध बोलते. कसं आहे की आपल्या मालवण आपल्या रत्नागिरीपासून ह्या पट्ट्यापर्यंत हा कोकण पट्ट्यामध्ये गौराई ही गणपती बाप्पाची आई आहे.
म्हणजे कोकण पट्टा पकड. हम्म.
तर गणपती बाप्पा जरा 4 दिवस मजा करायला येतात आपल्या घरी, तर गौराई घेऊन जाते त्यांना.
बरोबर.
मग घेऊन जाण्यासाठी एक मायेचा पदर, मग जाताना बाबा मायेचा पदर, नाहीतर गणपती बाप्पा जाणारच नाहीत. आईच्या मायेपोटी ते 5 दिवसांनी गौराई बरोबर निघून जातात.
अच्छा, बरोबर.
मग तो मायेचा पदर आपण एक म्हणतो, आईच्या मायेचा पदर, त्याच्यासाठी हा पदर गणपती बाप्पाच्या डोक्यावर ठेवला जातो.
ओके, म्हणजे कारण असं आहे की बाप्पाच्या आशीर्वाद, बाप्पाला आशीर्वाद म्हणून तिचा पदर तो मोठा असतो थोडक्यात.
हो, बरोबर. आणि आपण हे मोठं ठेवतो कारण याच्यामध्ये आपण ओट्या भरतो.
भरण्यासाठी तो पदर इथे मांडीमध्ये आपण जेव्हा ओटी घेतो तर ती गौरीचे ओटे बरोबर.
हा हा, मग हा थोडासा पदर आपल्याला मोठा ठेवावा लागतो असं.
खालच्या साईडला पदर मोठा ठेवला जातो. मंडळी खालच्या साईडला पदर मोठं का ठेवतात तर त्याच्या आता ओटी भरणार, सुवासिनी जेवढे येणार म्हणजे नवीन वंशे बनत आणि जे जुने वंशे पण असतात तर जे ओटी भरणार त्याच्यासाठी तो पदर खाली मोठं ठेवतो लागता.
बस बस आरामात बस. नंतर तो हा आता इथे
बघा मंडळी कसं एवढं लांब लचक पदर आहे, जरा दाखवा साईज जरा.
ते लांब पदर लांब लांब.
हो बघा.
इथे एकदा फिनिश करून घेऊया आणि मग ते पदर वरती ठेवू. जेव्हा ठेवू त्यावेळेस आपण सुरुवात करू. ठेवता येईल.
इकडे बघा, भात ठेवलेला, म्हणजे आता गौरी त्याच्यावरती बसणार. तर आपण आमची माई या, तर माईक विचारूया. माई, या भात आता गौरीच्या म्हणजे गौरी त्याच्यावर उभी राहणार किंवा बसणार म्हणा, तर ते कशासाठी हे गोटे ठेवलेले आहेत?
हां. हो.
काय आता म्हणजे नक्की भाताचा?
भातच आम्ही अशी बसवतो.
हां.
परत आता ती आणणार, ती पडरेत घालणार, रोवळे किंवा पडरे, आणि त्याच्यात पडरेत तांदूळ ठेवणार.
हम्म. हम्म.
तांदूळ ठेवणार आणि त्याच्यावरती गवर बसवणार.
हां, म्हणजे ही भाताची रास काय?
हा, आणि ती कवर हाणता विहिरीवर ना खांब.
अजून बाजूला आहेत ना.
हां.
पाच जात पाच खांब आम्ही आपल्या आमच्या पद्धतीने नेता विहिरीवर.
हम्म, हम्म.
आणि ते आणल्यानंतर लोटी म्हणजे त्या पाणी
हम्म.
त्याच्यात आम्ही आपल्या विहिरीवर आमच्या पद्धतीने पाणी जरा ठेवतो हळदीचा.
हां हां हां.
आणि त्याच्यात हळदीच्या पाण्यात ते खांब ठेवतो.
बरोबर, तो खांब ठेवणार.
हां, त्याच्यानंतर ते रोवळीत ठेवणार हय आणल्यानंतर, जागेवर आणल्यानंतर. आणि त्या तांदूळ
माझ्या ह्याच्यात हे बघ,
म्हणजे ही आपली पारंपरिक पद्धत आहे चालत दिलेली.
त्याच्यात. हां, होय होय, चालेल.
मंगळसूत्र वर ठेव.
चालत. धन्यवाद माई तुझे. अकडे आमचे दादा आहेत मांडावरच्या घरातले मोठे, त्यांका जरा विचारूया.
पिशवी आहे माझी.
नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
हे जरा भाताच्या राशीचं तुम्ही काय सांगू शकता?
भाताच्या राशीचं मध्ये हे कसं माहिती, कोकणात मेन शेती भात.
बरोबर.
मग त्या राशीवरती, भाताच्या राशीवरती ती विराजमान होते. असं ते एक शास्त्र आहे, पिढ्यानपिढ्या आलेला.
अच्छा अच्छा. बरोबर.
हे नंतर
यात मेन इकडचा उद्योग पहिलं शेती. मग ते भात पिकतं, मग ते आणून तिला ठेवायचं, तिच्यावरती ती बसते.
हां, खूप. हम्म.
तर मान आहे तिचा तो.
बरोबर. म्हणजे एक शास्त्र आहे जे पारंपरिक पद्धत आपली जी चालत आली, म्हणजे कोकणातलं उत्पन्न भात,
मग इथे उत्पन्न उत्पन्न सगळं शेतीवरती आहे. भात मेन.
आणि ते सत्वगुणावरती.
तर ते भाताच्या भातावरती म्हणजे भाताच्या जे सत्व जे आहे त्याच्यावरती ती विराजमान होता.
सत्व सत्व सत्वगुण विराजमान हो.
बरोबर. अजून नाना तुम्ही काय सांगू शकता?
काय ते आहे वाड वडिलापासून आमच्या
हां.
पासून राणेवस आल्यापासून.
चालत आलेली परंपरा आहे.
बस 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 बस. पुढच्या वर्षी आणणार नाही, पुढच्या वर्षी आहे माझ्याकडे ना, ही जुई वगैरे आपण हे करूया.
वरती हे ना ते इकडे समोर.
हा, ते लावले ना, ते लावले. हे नाही, या दोघींच्या मध्ये ते बसले.
हा, ते.
मला ऐकलं ना.
काय करणार?
झालं? हा, थांब. एक बार एक आधी बस.
मंडळी बघा मस्तपैकी दागिने परिधान केलेले आहेत. दागिने मस्त परिधान केल्याने आता गौरी आणि वेणी वगैरे आता आंबाड्यात अडकवतात.
हे घे बांधा पाठीमागे. पुढचं राहून दे. हे आता डबल करून त्याला इथे गुंडाळ अशी. हा. थांब, ही लावूया. त्या दोन्हीच्या मध्ये बसूया आणि
थोडे.
इथे द्या. तुम्ही सांगितलं तुमका विचारलं एवढं.
मंडळी आता बघा गौरी जागेवर विराजमान झाली आहे.
नाही, थांबा, 2 मिनिटं असं या ना इथे पाठीमागे किती
अजून सजावट चालू आहे, म्हणजे दागिने अजून परिधान करतात, गजरे बिजरे घालूचेत अजून.
चवळीचं पान आहे ते चुकून आलाय, काय माहिती ते बाहेर फुलातून आलाय, लक्षात आला गेलं का नाही?
आणि आता कंबरपट्टा बघा लावल्याने मस्त. ह्यो बघा पदर कसो गणपतीच्या डोक्यावरती दिलेलो आता.
तो पाहिजे तो काढून ना.
मंडळी हे बघा आता हाय ओटी भरणार, सगळे ओशे भरणार. आणि गणपतीच्या डोक्यावर बघा मायाचो पदर.
एक देतो तो
मंडळी आता बघा विराजमान झाल्यानंतर आसनस्थ झाल्यानंतर ओटी भरली गेली आहे. मांडावरची पहिली ओटी. आता पूजन झाला की ओशे चालू.
ठसठशीत लाव ना. लाव.
तुझी काय बोलत
बस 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 आता बस.
ह्यो सुद्धा महत्वाचं तुझीच आराधना होईल, दुसरं काय कोणाचा नाही. गणपती गौरी भरतो
मंडळी आता पूजन चालू आहे, प्रथम पूजन. तर त्याच्यामध्ये बघा ही जी बारकी फुलं दोन प्रकारची, तर एक त्याच्यात तवसाचा फुला, तवसाच्या फुलांची माळ किंवा हार म्हणा, आणि एक तिळाच्या फुलांची, एक तिळाच्या फुलांचो हार आणि गणपती बाप्पाक दुर्वांचो हार बघा. तसं हे गणपती बाप्पाबरोबर गौरीचा पूजन चालू आहे.
तुमका माहितच
आमका करूचो लागलो भटाक विचारता.
पूजा अर्चा करा तुम्ही.
हां, ठीक आहे.
आणि
नाही नाही, प्रमोद.
मंडळी आता घराकडे गेलंय, तर घराकडे आज गौरी पूजनच्या दिवशीचा गणपती पूजन. आता रांगोळी बघा मस्त सारथीन आमच्या, आणि भावरा बघा आता पूजेची तयारी, फुलं बिलं घेऊन इलेत. चला गणपती पूजूया आज गौरी पूजनच्या दिवशी. गौरी पूजन मांडावर होता, तकडे जावचा, तकडे जावच्या अगोदर घराकडे गणपती पुजतात आता भाऊराव. रांगोळी बघा मस्त काढल्या ना सारथीन, सिंपल आणि साधी आणि सोपी. गणपती बाप्पा
मोरया, गौरी माते की जय.
गौरी माते की जय.
जय हो गौरी माते की जय हो.
गंध उजळूक घेतल्याने आता थोड्या वेळाने पूजणार, गणपती पूजन करणार आणि नैवेद्य दाखवणार. आज आज गौरीचं एक नैवेद्य आणि गणपती बाप्पासाठी.
आज सर्व मंडळी मांडावर जाणार.
तर हय आम्ही आता <clears throat> हा आता सांगत होतो आता, तर हय आम्ही आरती केला नैवेद्य दाखवल्यावर.
सर्व मंडळी घरातले मांडावर जाणार.
हो, सर्व मंडळी भाऊराव बोलतात बघा, सर्व मंडळी आम्ही घरातली आणि आमच्या आवाटातली सगळी तकडे आता मांडावर जमा होणार एक एक. मगाशी मी म्हटलंय तुमका, नवीन ओशे जुने ओशे सगळे भरणार.
आज कदाचित दोन प्रकारचं जेवण होतं.
आणि हा जेवण तर हाच दोन प्रकारचा. सकाळीच आता मार्केटला जाऊन इलय मी, प्रकारचा जेवण भाऊराव म्हणतात. तर आज आम्ही श्रावण सोडणार.
आम्ही आज शुद्ध शाकाहारी आहोत.
हा, हे शाकाहारी असे म्हणतात. तर दोन प्रकारचा जेवण म्हटल्याने तसा दोन प्रकारचा जेवण होताला. पहिला व्हेज जेवण नैवेद्य म्हणून, आणि श्रावण सोडणार म्हणून वेगळा जेवण. तर मी काय सांगत होतोय, तर आम्ही आहे ना सगळे आवाटातले मांडावर जाणार.
स्वाती, एक काम कर, त्या पिशवीत गोंडे आहेत ना, गोंडे.
मग तकडे मांडावर गेल्यावर तकडे सगळे आरती करणार. ओशे झाले भरून की आरती करणार आणि नंतर मग जेवणार मंडळी. तर चला व्हिडिओ असंच बघत राहा. मंडळी आता दुसऱ्या मांडावर इलय, ते बघा सावतांच्या मांडावर. ही बघा गौरी सजून ठेवल्याने मस्त वेगळी. मुकुट बघा नवीन, मंगळसूत्र लांब लचक, निरो बघा कसं मस्त काढल्याने, पदर वगैरे मस्त एकदम.
पद्धतशीर पदर काढल्यानी. हा, मस्त पेनी वगैरे बघा मस्त. मंडळी, हे बघा, भाऊरावांनी आता पूजा संपन्न झालेली आहे. भाऊरावांनी पूजा केलेली आहे घरच्या देवाची. नैवेद्य पाणी सोडलं काय रे? आणि आता बाप्पांची पण पूजा झाली आहे. आता नैवेद्य येतात एक एक. गणपती बाप्पा, गौरी माते की. बाबा पूर्वजांका वाडी दाखवूक चाललेत, म्हणजे नैवेद्य नाही, पूर्वजांची वाडी. गणपतीचं नैवेद्य झालो आणि पूर्वज जे गेलेत त्यांका वाडी. ह्याच्यात निर्वसी वगैरे येतात का हो?
सगळे सगळे ह्याच्यात.
हा?
हा, ह्याच्यात थांब जरा. हा, हा.
पाणी सोडा. मंडळी, हे वाडिओ बाहेर दाखवूचा कारण असा म्हणजे पूर्वज त्यांच्यासाठी त्याच्यामध्ये सगळे निर्वसी वगैरे त्याच्यामध्ये सगळे असतात ना, ते त्यांच्यासाठी. आता भाऊराव दाखवतात पूर्वजांका वाडी. आता भाऊरावांनी दाखवल्यानी. नमस्कार करा, नमस्कार करा, पूर्वजांचा आशीर्वाद हो. चला आरती करूया, चला लवकर आरती करूया. ए अरे चले, चला गौरी मांडावर जाऊचा, चला लवकर, नंतर येऊन जेवणार.
65, 75च्या पुढे फ्री आहे. 75च्या पुढे.
गणपती बाप्पा मोरया. चला.
मोरया मोरया.
करता दुःखहर्ता.
अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वर
गणपती बाप्पा
मोरया.
जय. मंडळी, आत्ताच गणपती जवळची आरती संपन्न झाली आणि आता गौरीजवळ निघाला. तर यो बघा नैवेद्य काढल्या ना आईन, डाळ भात, वडे, वाटाण्याची उसळ, दोडक्याची भाजी आणि पापड. असो यो गौरीजवळ आता नैवेद्य घेऊन चालला. चला मग जाताना भेटतो. नवीन औषधासाठी चालले होत. आता ना अजून घ्यावा. औषध घेतला ना, दाखव जरा.
आता नाही
हा, नको नको, काय सूप ठेवायचा सांगू. ओसो ठेवून सगळ्यांच्या कॉमन पाया पडला जाताला. नवीन ओसो आशीर्वाद द्यावा आणि सात समुंदर पार जातो व्हिडिओ. भवाचं नाव घ्यायचं. माई नको, माईक जमणार नाही. ते कमीच दिसता. हे बघा आमच्या घरचे बघा, बच्चे कंपनी बसली आहे. पूर्ण रॅक भरलो आता. आमचे वहिनी साहेब आणि आई ओटी भरता.
हो, खूप छान.
अकडचे काय घेतो नाव विचार.
यावर्षी मला श्वेता राणे, श्वेता अरविंद राणे.
हा श्वेता, हा श्वेता राणे आमची वाटप करता. यो गौरीचो प्रसाद हा एक प्रकारचो, तो मान्य करून घ्यावा. टोकळो म्हणजे काय प्रकार आहे तो बघा, वाटत नाही 50-56 वर्षाचा माणूस. जरा.